नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. B S F Border Security Force, सीमा सुरक्षा बल यांची रिक्रुटमेंट इथं निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of India, Ministry of Home Affairs, Directorate General Border Security Force यांच्या online details advertisement for a direct recruitment for Group B पोस्टसाठी non gazetted non ministerial B S F engineer setup for the vacancy year दोन हजार चोवीसची ॲड इथं निघालेली आहे. पद आहे सब इन्स्पेक्टर वर्क्स आणि junior engineer sub inspector electrical. तर सब इन्स्पेक्टर वर्क्स यांच्या तेरा पोझिशन आहेत. ज्युनियर इंजिनियर सब इन्स्पेक्टर यांच्या नऊ पोझिशन आहेत. पे मॅट्रिक्स लेवल सिक्स असणार आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेचं पे स्केल असेल. एलिजिबल कंडिशन्स आहेत. एज लिमिट आहे तीस वर्ष, मॅक्झिमम तीस वर्षाची एज लिमिट दोन्ही पोझिशनसाठी आहे. Relaxation upper age limit are under the government नॉर्म्सनुसार S C S T पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष यांच्यासाठी ते रिझर्व असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल sub inspector pass three years diploma in civil engineering from a institute of recognise central or state government आणि ज्युनियर सब इन्स्पेक्टर इलेक्ट्रिकल यांच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं डिप्लोमा असणं गरजेचं आहे. फिजिकल स्टँडर्ड हाईट एकशे सत्तावन्न, चेस्ट फिमेलसाठी एकशे सत्तावन्न, मेलसाठी एकशे पासष्ट, चेस्ट मेलसाठी शहात्तर, फुगवून एक्क्याऐंशी, फिमेलला त्याची गरज नाही. वेट हे as per the height weight असलं पाहिजे आणि अकॉर्डिंग टू फिमेलसाठी फोर्टी सिक्स के जीचं वजन त्यांचं असणं गरजेचं आहे. मेडिकल स्टँडर्डसुद्धा इथे दिलेले आहेत, ते तुम्ही चेक करू शकतात पी डी एफमध्ये. सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. फर्स्ट रिटन एक्झामिनेशन कंडक्ट केले जाईल. तीन पार्टमध्ये एक्झामचे सेक्शन्स हे असतील. Part A, part B and part C. पंचवीस क्वेश्चन्स जनरल इंटेलिजन्स पंचवीस मार्क्ससाठी, जनरल अवेअरनेस पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्स, जनरल इंजिनिअरिंग पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क्स, टोटल शंभर मार्क्स, शंभर क्वेश्चन्स आणि दीड तास तुम्हाला या प्रोसेससाठी दिला जाणार आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू हा कंडक्ट केला जाईल. इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर पुढची प्रोसेस तुमची इथे फॉरवर्ड केली जाणार आहे.
फिजिकल टेस्टसुद्धा तुमची कंडक्ट केली जाईल. Application and mode of payment जे असणार आहे, तर दोनशे रुपयाची फीज तुम्हाला इथे पेड करावी लागणार आहे. नेट बँकिंग किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ते फीड पे फीज पेड करू शकतात आणि बाकी डिटेल्स या पी डी एफमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकवरनं मिळू शकतील. डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथनं तुम्ही जॉईन करून हे मिळवू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.